नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आईच्या डायरीतील एक रहस्य भाग 5. आरतीला आईची डायरी सापडून 4 दिवस झाले होते. त्या दिवशीच्या नंतर तिच्या मनात सतत असंख्य विचारांचे वादळ उठत होते. आईने डायरीत लिहिलेल्या कबुल्याने आरतीला आतून हादरून टाकलं होतं. पण डायरी पूर्ण वाचली नव्हती अजून. आणि आज ती पुन्हा त्या डायरीकडे पाहत होती, जणू काय ते पान स्वतःहून उघडणार होतं. आरती स्वतःशीच बोलते, आई, खरंच एवढं काही लपवून ठेवलं होतंस का तू? पण का? आणि अजून काही आहे का? ती डायरी उघडते आणि एक जुनं फिकट पान तिच्या डोळ्यासमोर येतं. त्या पानावर आईने लिहिलं होतं, आरतीला मी काही गोष्टी कधीच सांगू शकले नाही. मी तिच्या आयुष्यातून मागे का राहिले? पण आता या शब्दांमध्ये तरी सगळं देऊन जाते. आरती पुढचं वाचून आरती स्तब्ध झाली. आरतीच्या वडिलांचा अपघात, तो अपघात नव्हताच. त्यामागे माझ्याच घरच्यांचाच हात होता. आरतीने श्वास गडबडलं. तिला वाटलं ती कोसळते की काय. तिच्या डोक्यात फक्त एकाच गोष्टीची साखळी वाजत होती. म्हणजे आई, हे सगळं तुला माहीत होतं? ती डायरी हातात घेऊन थेट कपाटात जाते, जिथे तिच्या वडिलांचा जुना फोटो होता. त्या फोटोकडे बघत ती म्हणते, तुमचं खरंच जाणं अपघात नव्हतं का? आणि आईने इतके मोठं सत्य इतके वर्ष लपवलं का? आरतीला वाटतं, आपण खूप काही गमावलं आहे. आईवरचा विश्वास, जगण्याची दिशा, सगळंच कोसळले. पण त्याआधी डायरीच्या पानावर एक चिठ्ठी चिटकवलेली असते. ती चिठ्ठी काढते. त्यावर लिहिलेलं असतं, माफ कर आरती, मी तुझं आयुष्य सुरक्षित ठेवण्यासाठी हे सगळं केलं. तुझ्या वडिलांच्या मृत्यूचं खरं कारण तुला कळालं तर तुझं आयुष्य विस्कळीत होईल याची मला भीती होती. पण आता हे सत्य तुझं आहे. तुझ्या निर्णयावर तुझा विश्वास आहे आई. आरतीच्या डोळ्यात पाणी येतं. ती डायरी आपल्या हृदयाजवळ घेते. आई, मी तुझ्यावर रागवले होते, पण आता जाणवलं तू फक्त माझं रक्षण करत होतीस. आता मी या सत्याला सामोरे जाते, कारण हेच तुझं शेवटचं दिलेलं बळ आहे मला. आरती एका नव्या प्रवासाला सुरुवातीला उभी असते. आईच्या आठवणी, तिचं प्रेम आणि आता तर ही खरी गोष्ट, या सगळ्याचा मिलाप तिला जगण्याला एक नवीन अर्थ देतो. तुम्हाला आरतीची ही भावनिक कथा कशी वाटली? आई आणि मुलीच्या नात्यातलं हे गूढ उलगडलं, पण अजूनही काही प्रश्न बाकी आहेत का? कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा आणि अशाच हृदयस्पर्शी कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात पहा आरतीचा निर्णय काय असतो. नाती का रडतात मालिकेतील ही 5वी कथा आहे. आईच्या डायरीतून समोर आलेलं अजून एक गूढ आरतीच्या आयुष्याला पुन्हा एकदा बदलून टाकतं. सबस्क्राईब करा आणि पुढील भागासाठी नोटिफिकेशन बेल दाबा.